विटा येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सांगली जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेस शानदार प्रारंभ. विटा येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सांगली जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेचे भव्य दिव्य उद्घाटन डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी विट्याचे प्रांत अधिकारी टोणपे साहेब, हिंद केसरी संतोष आबा वेताळ, वस्ताद विजय पाटील, पैलवान आलमबाई तांबोळी, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त पैलवान नामदेव बडरे, पैलवान साहेबराव होनमाने, सभापती पैलवान हनुमंतराव तामखडे, पैलवान संपतराव तामखडे, उद्योजक मंथन मेटकरी, वस्ताद विठ्ठल शेठ गाडगे, पैलवान नाता गेंद, रेवण बापू, पैलवान सुभाष अप्पा मेटकरी इत्यादींची उपस्थिती होती. माननीय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील व मान्यवरांच्या हस्ते माती विभाग व गादी विभागाचे पूजन करून कुस्त्यांची सलामी देऊन कुस्ती स्पर्धेस प्रारंभ झाला. या भव्य दिव्य स्पर्धेचे आयोजक पैलवान सत्यजित पाटील यांनी या कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. यामध्ये प्रथमतः त्यांनी महाराष्ट्राचे कुस्तीगीर संघ व सांगली जिल्हा तालीम संघाचे आभार मानून त्यांना हे आयोजनाची संधी दिल्याबद्दल प्रथमतः त्यांचे आभार व्यक्त केले. तसेच त्यांनी सहभागी झालेल्या 180 मल्लांचे त्यांच्या वस्ताद व मार्गदर्शकांचेही स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
असे माननीय डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील त्याचबरोबर
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हिंदकेसरी संतोषाबा वेताळ यांनी आयोजक पैलवान सत्यजित पाटील यांनी आयोजित केलेल्या या भव्य शानदार स्पर्धेचे आयोजन पाहून त्यांचे खूप खूप अभिनंदन केले व त्यांना शुभेच्छा दिल्या. अशा या कुस्ती स्पर्धेसाठी जिल्ह्यातून 180 मल्लांचा सहभाग असून त्यांचे मार्गदर्शक, पालक व कुस्ती शौकीन असा मोठा प्रतिसाद या स्पर्धेस
जिगेश खवाले काळामोडे पहिला पुकार.
सचिन पाटील सर, तालीम संघाचे उपाध्यक्ष सत्यजित जाधव, अरविंद सतत, कार्याध्यक्ष.
लाभलेला आहे. तर अशी शानदार स्पर्धेचे उद्घाटन सोहळा संपन्न झाले असे जाहीर झाले आहे.